शेतकरी मित्रांनो नमस्कार. रोपाच्या संदर्भात रोपांचा पुरवठा शेतकऱ्यांना जे डिस्ट्रीब्युटर आहेत ते करतायत, तर त्यांच्याशी आपण थोडक्यात एक त्यांचा या ठिकाणी इंटरव्ह्यू घेणार आहोत. आपल्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव अक्षय रघुनाथ मोरे, राहणार करमाळा.
Mobile number?
Mobile number आहे 9834252284.
तर तुम्ही शेतकऱ्यांना रोपं द्यायचं काम करता केळीचं.
हां,
आता सध्या सगळ्यात जास्त तुटवडा कुठल्या रोपांचा आहे?
सध्या जैनचा.
जैनचा तुटवडा आहे. कशामुळे आहे जैनचा तुटवडा?
सध्या वेटिंग भरपूर आहे, बुकिंग झालं 3-3 महिने आता वेटिंगला आहे सध्या.
किती दिवसावर वेटिंग गेले?
आता फेब्रुवारीपर्यंत.
फेब्रुवारीपर्यंत. बर, आता तुम्ही शेतकऱ्यांना कुठल्या कुठल्या व्हरायटीचे रोपं देताय सध्या?
सध्या आम्ही Williams, Bangalore G9, Vitro plant, Microsun या 4 व्हरायटी रोपं देतो आम्ही.
ह्या चार व्हरायटीची रोपं देत असताना शेतकऱ्यांना विश्वासात घ्यावं लागतंय आणि त्यावेळेस इतर व्हरायटीची रोपं देतो त्यावेळेस जैनचा विषय निघतो, तर हे विषय कसा सोडवता तुम्ही?
निघतोय, पण आता पहिल्या वर्षी रोपं दिली, त्यांना रिझल्ट आला की शेतकरी की आपोआप दुसऱ्या शेतकऱ्याला सांगतात, त्यामुळे काय अडचण येत नाही सध्या तरी.
बरं, रोपं देत असताना किती पानावरची रोपं तुम्ही पुरवठा करताय सध्या? आता विलियम्सचा सांगा.
7 विल्यम्स 5 पानं, 5 पानं
5 पानावर. रोप साधारण किती पानावर असायला पाहिजे?
रोप 4 पानाच्या पुढेच पाहिजे.
त्याच्यापेक्षा कमी साईजचं रोप आलं तर काय अडचण येईल?
जास्त मग रोपाचं प्रमाण, जळायचं प्रमाण वाढते, तुटाळे होत्यात.
बरं, आता रोपं देत असताना सर्कलचा विषय येतो, किती सर्कलचं रोप आपण देतो हा विषय महत्वाचा असतो.
महत्त्वाचं.
मग सर्कल म्हणजे काय असते शेतकऱ्यांना कळत जरा.
सर आता मदर प्लांट काढली आहे या बागाची, तिथं लॅबमध्ये नेतात, तिथं मग एक सायकल दोन आपलं कसं केळीचं खोडवा निडवा असं प्रकार असतात, त्या टाईपने पद्धत असते रोपं बनवायची.
मग शेतकऱ्यांना आता किती सर्कलचं रोप देताय तुम्ही?
चौथ्या.
चौथ्या सर्कलचं रोप, तर चौथ्या सर्कलचं रोप म्हणजे काय हे थोडक्यात सांगा जरा.
ठीक आहे, आपलं कसं केळीचं आपण पहिला झाला की दुसरा निडवा खोडवा असं धरतो आपण, चौथं पीक, त्या पद्धतीने रोपं बनवतात. एक रोप जर नवीन झालं की त्याला एक दुसरा फुटवा पडला की त्यापासून एक रोप बनवतात. तसं मग पाचव्या चौथ्या सायकलची रोपं चांगली असतात लावायसाठी.
बरं, ह्या सायकल पूर्ण झाल्या ते का नाही हे शेतकऱ्यांना कसं कळतं?
रोपाच्या रोप बघितले कळतं, बुंदाही मोठा असतो, पानं चांगली असतात.
बरं, आता सध्या मायक्रोसनचा एक विषय घेतला तुम्ही, विल्यम्स एक सांगितलं, अजून दुसरी vitro plant.
हां हां, vitro plant,
आता ह्या अजून दुसरी एखादी कुठली करताय का प्रोडक्ट?
Bangalore G9.
Bangalore G9.
हां
आता हे चार व्हरायटीची रोपं तुम्ही देताय, तर चार व्हरायटीची रोपं देत असताना रोपं तुम्ही देताय आणि चार व्हरायटीची रोपं देताय, आणि हे चार व्हरायटीची रोपं देत असताना शेतकऱ्यांची ज्यावेळेस मागणी असते त्यावेळेस जैनच्या तोडीत चालणारी ह्या चारपैकी कुठली आहे व्हरायटी?
हां हां, William Williams.
Williams. त्याचं काय वैशिष्ट्य आहे?
त्याचं वैशिष्ट्य करप्याला बळी पडत नाही वगैरे, 12-13 फाया पडतात आणि बुंदाही मजबूत होतो आहे. एक 40 प्लस तर वेट निघतं आहे हार्वेस्टिंग टायमाला.
तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला रोपांचा तुटवडा आहे, वेटिंग एक एक वर्षावर गेलंय, त्यावेळेस आपण ह्या सरांबरोबर संपर्क करा, जरूर तुम्हाला चांगल्या प्रतीचे रोपं पुरवतील आणि रोपं कशा संदर्भात किती पाहिजेत, काय पाहिजेत याची संपूर्ण त्यांनी विस्तृत माहिती या ठिकाणी सांगितली.
हां, वर्ष.
तर त्यांच्याबरोबर दीपक सर आहेत. केळीतला त्यांचा जवळजवळ 10 वर्षाचा अनुभव आहे आणि 10 वर्षाचा अनुभव आहे तर ह्या रोपांच्या ह्या 4 व्हरायटींचा जो काय अनुभव आहे त्यांचा, आता हे करमाळा तालुक्यातील जे डिस्ट्रीब्युटर आहेत त्यांचा जो अनुभव आहे त्याचा थोडा एक्स्ट्रा अनुभव त्याच्यातून आणून दीपक सरांकडून आपण घेऊया. बघूया दीपक सर काय म्हणतात ते. ज्यावेळेस आपल्याला एखादी व्हरायटी 2 वर्षे किंवा 1 वर्ष वेटिंगवर जाते आणि दुसऱ्या व्हरायटी द्यायचा प्रश्न येतो. आता तुम्ही अनेक वेळा अनेक प्लॉटवर गेलाय, हजारो प्लॉटचा तुमचा अनुभव आहे, 10 वर्षाचा गाढा अनुभव आहे. तर ह्या 4 व्हरायटीच्या संदर्भात जे सरांनी मोरे सरांनी सांगितलं त्याच्या विषयात थोडक्यात तुम्ही माहिती सांगा.
आता आपल्याला जे मोरे सरांनी सांगितलं, तर आता विल्यमसनचा जे विषय निघतोय, तर विल्यमसन आपण पंढरपूर तालुक्यात सरकोली या गावामध्ये दिलेले आहे. सरकोली गावामध्ये भोसले वगैरे भरपूर जणांना दिलेत. आता त्यांचं प्लॉट हार्वेस्टिंगला आलेत, एकदम सुपर प्लॉट आहेत. 13-14 फणी पडलेत आणि 35 ते 40 kg पर्यंत त्याचं उत्पन्न आहे. आणि एकदम म्हणजे जसं सांगितलं की रोगाला बळी पडत नाही, सिगाटोका असेल, करपा असेल, व्हायरस असेल, या पद्धतीमध्ये चांगले आहे. विल्यम्स आहे, मायक्रोसन आहे किंवा अशा. आता माझ्याकडे तर डेव्हलपला चांगल्या 20 प्रकारच्या व्हरायटी आहेत. प्रत्येक मी रोज म्हणजे अनुभवतोय कुठली कशी आहे, कुठली कशी आहे, कुठली कशी आहे, पण आहेत विल्यमसन चांगले.
आता विल्यम्सचा विषय निघाला, कधी योग आला आपण काय पुढच्या काळात तर विल्यम्सचा एक व्हिडिओ करूया. पण विल्यम्स या व्हरायटीच्या वादीचं अंतर खालच्या फणीचं आपल्या एक्सपोर्टच्या दर्जाच्या क्वालिटीत बसते का?
हो बसते की 1600-1700 ग्रॅम फणी बसते खालचे, आणि आपल्याला 1300 ते 1400 म्हणजे 1.5 किलोच्या पुढं असेल तर आपल्याला फणी चालते एक्सपोर्टला.
बर, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला नवीन लागवड करायची, केळीची लागवड करायची, नवीन व्हरायटीची लागवड करायची, एखादी व्हरायटी आपल्याला मिळत नाही तर मोरे सरांबरोबर संपर्क करा आणि आपण व्हरायटी मागून घ्या. तर आता विल्यम्सचा विषय निघाला, रेट थोडक्यात, हा रेटचा विषय महत्वाचा राहिला जरा. यांच्याकडे जे 4 व्हरायटी आहेत त्या चारही व्हरायटीच्या रेटच्या संदर्भात थोडक्यात आम्हाला सांगा जरा.
vitro plant आणि मायक्रोसनचा रेट 16 रुपये आहे डिलिव्हरी, आणि Bangalore G9 आणि बेंगलोर G9 18 रुपये रेट, विल्यमचा 20 रुपये रेट आहे.
आता मायक्रोसनचा आणि विट्रोप्लांटचा 16 आणि हा 18 आणि 20 यातला फरक सांगा, हा फरक कशामुळे आहे?
विट्रो प्लांटचा 16 रुपये, 16 रुपये 20. फरक व्हरायटीवर राहते ना. विल्यमचा रेट जास्त आहे, ट्रान्सपोर्ट जास्त पडते बँगलोरवरून येते त्यामुळे.
बरं, बेंगलोरहून येत असल्यामुळे तो रेट जादा आहे.
हां हां, जास्त आहे,
चारही व्हरायटी एकदम चांगल्या प्रतीच्या आहेत.
चांगल्या प्रकारचं आहे.
आणि शेतकऱ्यांचं आता यूट्यूबला आपला जो चॅनल आहे त्याच्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय, बरेच जे डिस्ट्रीब्युटर आहेत ते शेतकऱ्यांची फसवणूक करतात, तर या संदर्भात तुम्हाला काय बोलायचं?
हां, आता पासून वेटिंग असली की कुठले डीलर काय करतात, जे मिळेल ते व्हरायटी शेतकऱ्याला देतात.
मिळेल ती देतात म्हणजे अर्थात काय करतात, तुटवडा असल्यावर कुठली रोपं घालतात त्याच्यात?
रोपात कंपन्या भरपूर प्रकारच्या कंपन्या आहेत बायोटेकमध्ये. मग जिथं अवेलेबल होईल तिथले रोप आणून हा या नावाने विकतात. विल्यम्स म्हणून देणार, दुसऱ्या vitro plant म्हणून देणार, दुसऱ्या कंपनीचे रोप आणून.
तर आपल्या बाबतीत अनेक शेतकऱ्यांना तुम्ही रोपांची पुरवठा केला. आतापर्यंत किती शेतकऱ्यांना रोपांचा पुरवठा केलाय?
आता आतापर्यंत आम्ही ह्या वर्षी एक 15-16 लाख रोपं दिलेत आम्ही सगळे. पण आमचं असं आहे की शेतकरीच ज्या शेतकऱ्याला रोपं दिल्यात ते दुसऱ्या शेतकऱ्याला आमचा नंबर देतो की ह्यांच्याकडनं रोपं घ्या.
बर, म्हणजे अर्थात 15 ते 16 लाख रोपं तुम्ही शेतकऱ्यांना दिलेले आहेत आणि ह्या चारही व्हरायटीची कुठलीही अडचण नाही, एक्सपोर्टला अगदी चांगल्या पद्धतीने चालते जैनसारखी.
आजपर्यंत कोणाची फसवणूक झालेली नाही. दिलेले आहेत. हां, अडचण नाही, चालते. हां, जैन सारखे.
तर बघा शेतकरी मित्रांनो, अतिशय विस्तृत अशी रोपाच्या लागवडीच्या संदर्भात जी रोप आपल्याला वापरायची त्याची माहिती मोरे सरांनी आणि कदम सरांनी दिली. धन्यवाद.